मित्रांनो, जर का तुम्हाला बाहुबली वन आणि बाहुबली टू हे चित्रपट आवडले असतील तर तुमच्यासाठी एक खुशखबरी आहे, कारण लवकरच या चित्रपटाचा तिसरा part Baahubali Crown of Blood release होणार आहे. परंतु मित्रांनो, बाहुबली क्राउन ऑफ ब्लड हा चित्रपट नसून एक ही एक वेब सिरीज असणार आहे आणि ही web series Disney plus Hotstar या ओ टी टी प्लॅटफॉर्मवर रिलीज होणार आहे. तर या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया बाहुबली क्राउन ऑफ ब्लड या वेब सिरीजबद्दल काही इंटरेस्टिंग फॅक्ट. सोबतच जाणून घेऊया ते कुठले स्ट्रॉंग पॉईंट्स आहेत की ज्यामुळे ही सिरीज सुपरहिट होईल आणि ते कुठले वीक पॉईंट्स आहेत की ज्यामुळे ही सिरीज कदाचित फ्लॉप देखील होईल. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. चला तर या इंटरेस्टिंग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, सतरा मे दोन हजार चोवीसला ही सिरीज रिलीज होणार आहे. मित्रांनो, या सिरीजबद्दल एक सर्वात इंटरेस्टिंग फॅक्ट सांगायचं झालं तर ही सिरीज कार्टून फॉर्मॅटमध्ये रिलीज होणार आहे. आता या सिरीजचे डायरेक्टर एस एस राजामौली ही सिरीज कार्टूनमध्येच का रिलीज करत आहेत याचं उत्तर देखील आपल्याला त्यांच्याकडेच मिळेल. मित्रांनो, या सिरीजच्या स्टोरीविषयी सांगायचं झालं तर बाहुबलीने माहिष्मती साम्राज्याच्या संरक्षणासाठी ज्या लढाया केल्या, या लढाया करण्याआधी बाहुबली आणि भल्लालदेव यांचा एका राक्षसासोबत सामना झाला होता, असे या सिरीजच्या ट्रेलरमध्ये दाखवण्यात आलं आहे. मित्रांनो, स्वतःमध्ये असलेल्या आगीच्या वरदानामुळे समोरच्याला भस्म करण्याचं सामर्थ्य त्या राक्षसात असतं. मित्रांनो, या सिरीजची स्टोरी फारच काल्पनिक असल्यामुळे कदाचित डायरेक्टर एस एस राजामौली ने ही सिरीज कार्टूनमध्ये रिलीज करण्याचा निर्णय घेतला असावा. मित्रांनो, या सिरीजबद्दल आणखी एक सर्वात इंटरेस्टिंग फॅक्ट सांगायचं झालं तर कटप्पाला या सिरीजमध्ये विलन बनवलं गेलं आहे आणि हाच सिरीजला फ्लॉप ठरवणारा कदाचित पहिला वीक पॉईंट ठरू शकतो, कारण बाहुबली वन आणि बाहुबली टूमध्ये आपण कटप्पाला बाहुबली सोबत लढताना पाहिले आणि या सिरीजमध्ये पहिल्यांदाच आपण बाहुबली आणि कटप्पाला एकमेकांविरोधात लढताना पाहणार आहोत. मित्रांनो, आता जाणून घेऊया ते कुठले स्ट्रॉंग पॉईंट्स आहेत की ज्यामुळे ही सिरीज सुपरहिट होईल. मित्रांनो, या सिरीजची स्टोरी जबरदस्त आहे असे या सिरीजच्या ट्रेलरमधून दिसून येत आहे. सोबतच ही सिरीज कार्टूनमध्ये असल्यामुळे लहान मुलांना खूप आवडेल, तसेच ही सिरीज बाहुबलीच्या फॅन्सला देखील खूप आवडेल. त्यामुळे जबरदस्त स्टोरी हा या सिरीजला सुपरहिट ठरवणारा पहिला महत्त्वाचा स्ट्रॉंग पॉईंट ठरू शकतो. मित्रांनो, एस एस राजामौली यांनीच या सिरीजचं डायरेक्शन केलं आहे, त्यामुळे जबरदस्त डायरेक्शन हा या सिरीजला सुपरहिट ठरवणारा दुसरा महत्त्वाचा स्ट्रॉंग पॉईंट ठरू शकतो. तर मित्रांनो, आपण बाहुबली क्राउन ऑफ ब्लड he series पाहणार आहात का? कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहा. तसेच तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि आपण हा व्हिडिओ कुठून पाहत आहात हे देखील कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.